संगमनेर तालुक्यातील जोर्वे गावचे माजी सरपंच कैलासवासी शिवाजीराव यादवराव दिघे यांचा दशक्रिया विधी व श्रद्धांजली कार्यक्रम रविवार बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता प्रवरातीरी दत्त मंदिर, जोर्वे, तालुका संगमनेर या ठिकाणी शोकाकुल वातावरणात पार पडला. कैलासवासी शिवाजीराव यादवराव दिघे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात, एकवीरा फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई थोरात, अजय फटांगरे, पांडुशेठ भुले, संपतराव डोंगरे, रामदास वाघ, के के थोरात, ॲडव्होकेट बापूसाहेब गुळवे, शरदनाना थोरात, सुरेश थोरात, गवांदे सर, दत्तू खुळे, सीताराम वरपे, बाबासाहेब शिंदे, रामदास वाघ, भाऊसाहेब शिंदे आदीसह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. दिघे कुटुंब हे आमदार बाळासाहेब थोरात यांचे निकटवर्ती असल्याने तसेच हे कुटुंब राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, व्यावसायिक क्षेत्रात अतिशय अग्रेसर असल्यामुळे श्रद्धांजली वाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने राजकीय, धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी श्रद्धांजली देण्यासाठी तालुक्यातील सामाजिक, धार्मिक, राजकीय, शासकीय तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित ग्रामस्थ व मान्यवरांनी कैलासवासी शिवाजी यादवराव दिघे यांना शब्दरूपी आदरांजली वाहिली. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. तत्पूर्वी ह भप शालिनीताई निवृत्ती देशमुख इंदुरीकर यांची प्रवचनरूपी सेवा पार पडली. याप्रसंगी परिवारातील शोकाकुल पत्नी श्रीमती चंद्रभागा शिवाजी दिघे, मुलगा आप्पासाहेब शिवाजी दिघे, मुलगा अरुण शिवाजी दिघे, मुलगा अशोक शिवाजी दिघे, भाऊ पुंजाहरी यादव दिघे, भावजय सत्यभामा पुंजाहरी दिघे, भाऊ मच्छिंद्र यादव दिघे, भावजय सुनंदा मच्छिंद्र दिघे, भावजय श्रीमती झुंबरबाई रघुनाथ दिघे, बहीण भामाबाई बळीराम झावरे, बहीण सुभद्रा एकनाथ काळे, भाऊ सोपान रभाजी दिघे, भाऊ महिपत माधव दिघे, भाऊ भानुदास रभाजी दिघे, भाऊ श्रीपत रभाजी दिघे, भाऊ गोरक्षनाथ रभाजी दिघे, पुतण्या डॉक्टर दीपक रघुनाथ दिघे, पुतण्या सुधाकर रघुनाथ दिघे, पुतणी शिला सुखदेव झावरे, पुतण्या प्रवीण पुंजाहरी दिघे, पुतणी संगीता बाळासाहेब काकड, पुतणी प्रतिभा भारतभूषण मोरे, पुतणी स्नेहल मच्छिंद्र दिघे, पुतण्या चिरंजीव मयूर मच्छिंद्र दिघे यांसह समस्त दिघे परिवार, आप्तेष्ट, नातेवाईक व ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
त्यांचे जे नातवंड असतील, त्यांच्या नाती असतील, त्यांचा संपूर्ण जो काही जेवढा परिवार असेल, या परिवाराला खऱ्या अर्थानं चांगले संस्कार देण्याचं काम आदरणीय बाबांनी आपल्या आदर्शवत जीवनातून दिलेलं आहे. आणि त्यांच्या आदर्शाने खऱ्या अर्थाने त्यांचे विचार, त्यांचा समजूतदारपणा, त्यांचा संयम या सगळ्या गोष्टीचा खऱ्या अर्थाने या परिवाराला फायदा होईल. हं? आणि एक बाप ही एक भूमिका फार महत्वाची आहे बरं. आणि काव्यकारांनी आईवरती खूप काव्यरचना केलेल्या आहेत. किती प्रत्येक वर्गामध्ये, प्रत्येक मराठीच्या धड्यामध्ये आई या शब्दावरती कविता आहे, आई या नावावरती कविता आहेत. आई हा शब्द समजून सांगण्याचा जास्त प्रयत्न अर्थात गरज सुद्धा पडत नाही, पण बाप एक असं काव्य आहे की ते आजवर कुणाला करताच आलं नाही.
कारण हा एक पडद्यामागचा कलाकार आहे, जो दिसत जरी नसला तरी काम मात्र मुलाची फीस भरायची आहे ना, जीवाचं रान करेल, कुठंतरी काम करेल, कष्ट करेल, पण त्याची दुसऱ्या दिवशी हातावर पैसे टेकवेल, ही घे तुझी फी भरून ये. म्हणजे संपूर्ण कुटुंबाचा भार, बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावरी, जेव्हा खचतो न पाया तेव्हा कोसळते घर. बाप स्वाभिमानी बाळा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूच्या संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबांना हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. ही एक.
सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात आदरणीय दादांबरोबर एक प्रामाणिकपणे काम करणारा हा दिघे परिवार आणि या परिवारातील आपले सर्वांचे आदरणीय शिवाजी दादा यांच्या दशक्रियाविधीच्या निमित्ताने या ठिकाणी आपण उपस्थित आहोत आणि त्या निमित्ताने या ठिकाणी हरिभक्तपरायण शालीन त्यांनी जी प्रवचनरूपी सेवा केली त्यांचे आपणा सर्वांच्या वतीने ऋण व्यक्त करतो. मी माझ्या परिवाराच्या वतीनं, आमच्या कनोली गावच्या वतीनं या परिवाराला जे दुःख झालं आहे त्या दुःखातून सावरण्याची परमेश्वराने त्यांना शक्ती द्यावी आणि दादांच्या जीवात्म्यास सद्गती मिळो अशा प्रकारची आपणा सर्वांच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि
बंधू आणि भगिनी, दहा दिवसापूर्वी सहकारातील एक मार्गदर्शक आपल्या तालुक्यातील हरपले. खूप त्यांच्याकडून शिकण्यासारख्या सगळ्या गोष्टी संस्थेचा कास कारभार करताना आपल्याला शिकायला मिळाल्या, परंतु अचानक त्यांचं जे दुःखद निधन झालं त्या निधनानं आपल्याला सर्वांना दुःख झालेलं आहे. मी संगमनेर शेतकी सहकारी संघाच्या संचालक मंडळाच्या वतीनं, अधिकाऱ्यांच्या वतीनं, त्याचप्रमाणे माझ्या निमज गावातील सर्व संस्थांच्या वतीनं शिवाजीदादांना भावपूर्ण आदरांजली.
बंधू आणि भगिनी, आमचे मामाचे चिरंजीव शिवाजीराव जाऊन आज दहा दिवस झाले. दसऱ्याच्या निमित्तानं शालिनीताई देशमुख यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं निरूपण केलं. जीवनामध्ये माणूस जगत असताना तो कसा जगला याला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि त्या दृष्टीने जर विचार केला, आतापर्यंत जे सर्वांनी सांगितलं त्यामध्ये शिवाजीराव कशा पद्धतीने जगले, कशा पद्धतीने वागले, अनेक संस्थांमध्ये त्यांनी काम केलं. काम करत असताना कुठेही त्यांच्यावर ठपका येईल अशा प्रकारचंही काम केलं नाही. त्यामुळं त्यांच्या कामाला, कार्याला मी आमच्या सर्व नातेवाईकांतर्फे, त्याचबरोबर संगमनेर वकील संघातर्फे, व्यक्तिगत आमच्या कुटुंबियांतर्फे आणि संगमनेर तालुक्यातील ज्या ज्या लोकांचं त्यांनी काम केले सर्वसामान्य माणसाच्या वतीनं या आमच्या मेवण्याला भावपूर्ण आदरांजली वाहतो, थांबतो.
शिवाजी दादांच्या दशक्रिया विधीसाठी आज आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत. दादांच्या जाण्यानं जोर्वे गाव गावामधला अतिशय महत्वाचा, लोकांच्या सुखादुःखामध्ये राहणारा, लोकांच्या अडीअडचणी सोडवणारे असे शिवाजी दादा आज आपल्यामधनं गेले. आपल्या सर्वांना म्हणजे ह्या पूर्ण जोर्वे पंचक्रोशीला अतिशय दुःख झालेलं आहे. मला आठवतं, मी तीन वर्षापूर्वी जेव्हा इथे आले, आबांनी मला जोरव्याला ते घेऊन आले, सर्वांना सांगितलं की जया आजपासून आपल्या सर्वांमध्ये राहणार आहे. तेव्हा अतिशय म्हणजे इतका वडिलांसारखी काळजी घेणारे शिवाजी दादा होते, प्रत्येक गोष्टीमध्ये मार्गदर्शन करणारे शिवाजी दादा होते. आल्या आल्या सोसायटीचं इलेक्शन लागलं होतं, पतसंस्थेचं इलेक्शन लागलं होतं, त्याच्यामध्ये मला समजलं की शिवाजी दादांचे खरे गुण काय आहे. प्रत्येक घर प्रत्येक घर आणि घर त्यांना माहित होतं, प्रत्येक घरामध्ये किती लोक आहेत ते त्यांना माहित होतं, त्यांचा सात बारा माहित होतं, सगळ्या गोष्टी त्यांना माहित होत्या. खरंच मूर्ती जरी लहान असली त्यांची खरंच कीर्ती खूप अफाट होती. मला अजूनही आठवतं, शिवाजी दादा कुठे चहा आला तर म्हणायचे नको नको मी चहा नाही पीत, चहा नाही पीत, चहा नाही पीत. थोड्या दिवसांनी समजलं दादा फक्त कॉफी पितात. मोटरसायकल घ्यायची लगेच इकडून तिकडे, या घरातून त्या घरामध्ये पटकन, म्हणजे कोणाच्याही अडीअडचणीमध्ये पहिलं कुणी हजर असेल तर ते शिवाजी दादा होते. थोरात साहेबांचे अतिशय अतिशय विश्वासू, म्हणजे जोरव्या गावाशी निगडीत काही असेल पहिला फोन तो शिवाजी दादांना जायचा. असे शिवाजी दादा आज आपल्यामध्ये नाही. त्यांनी केलेलं काम हे तुम्ही सर्वजण आज इथे आला आहात, त्याच्यावरनं लक्षात येतं की किती मोठं काम असावं की एवढी गर्दी आज त्यांच्या दशक्रियेसाठी इथे आहे. त्यांच्या कामाचा स्वरूप एक लक्षात येतो आणि खरंच म्हणजे एवढे असं व्यक्तिमत्व आज आपल्या जोर्वे गावचं व्यक्तिमत्व आज इथे नाही, ह्याचं खूप खंत, मोठी खंत आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे.
सर्व बंधू आणि भगिनींनो, गत दहा दिवसापूर्वी आमचे ज्येष्ठ बंधू दादा आपल्यातून निघून गेले आणि त्या दिवशी खरी आम्हाला दादांच्या कामाची पावती कळली. प्रचंड जनसमुदाय त्या अंत्यविधीला उपस्थित होता आणि स्वतःहून गाव आपोआप बंद झालं आणि प्रत्येकाच्या मनामध्ये अतीव अशा वेदना झाल्या. आम्हाला तर प्रचंड दुःख झालं, कारण दादांचं अचानक जाणं, कोणालाही काही न सांगता. सकाळी जेव्हा आम्हाला कळलं आणि सावंत हॉस्पिटलला जेव्हा दादांना आणलं त्यावेळेला मी तिथे अगोदरच उपस्थित होतो आणि दादा असे निश्चिंत झोपल्यासारखे वाटत होते, दादा गेल्यासारखे वाटत नव्हते. त्यामुळं दादांच्या बाबतीत खूप साऱ्या वक्त्यांनी सांगितलं. आमच्या कुटुंबासाठी मी माझ्या त्या लेखामध्ये उल्लेख केलेला आहे, एक आमच्या कुटुंबाचाच नाही तर सर्व दिघे परिवाराचा आणि सर्व नातेवाईक परिवाराचा आधारवड म्हणून दादांनी कोणालाही कधी न रागावता आदरणीय साहेबांनी त्यांच्या लेखामध्ये उल्लेख केलेला आहे त्यांचं रागावणं कसं असायचं. आम्हाला तर म्हणजे मी थोडंसं जरा एक दोन तीन मिनिटं जास्त घेतो. एक जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी आमचं पितृछत्र हरपल्यानंतर दादांचं वय अवघं वीस वर्ष आणि माझं अवघं सात वर्ष. आमचे आप्पा गेल्यानंतर जी कौटुंबिक जबाबदारी जी आहे ती दादांवरती आली आणि त्यांनी पण अगदी संगमनेरला पंधरा वर्ष दुधाचं रतीब घालून आमचे जे चुलते जे आहेत दत्तात्रय सखाराम दिघे असतील, बाबुराव दिवंगत बाळाजी बाबुराव बाबुराव बाळाजी दिघे असतील, आमचे चुलते रभाजी भिकाजी दिघे असतील, या सर्वांच्या सहकार्यानं जमीन फुलवली, त्यांचे इंजिन वापरले, नंतर स्वतःचं इंजिन घेतलं, इलेक्ट्रिक मोटार घेतली, नंतर स्वतःची सायपन केली आणि आम्हा सर्वांना सर्वात महत्त्वाची गोष्ट आम्हा सर्वांना शिकवलं. आमचे ज्येष्ठ बंधू पी वाय दिघे सर, आताच रामदासने सांगितलेलं आहे, त्यांनी सुद्धा अतिशय प्रामाणिकपणे काम केलं. आमचे दोन नंबरचे बंधू दिवंगत रघुनाथ यादव दिघे यांनी सुद्धा दादांना प्रचंड साथ दिली, कारण शेतातील सर्व कामे जी आहेत ती आमचे नाना करायचे. नाना सुद्धा प्रचंड कुशाग्र कुशाग्र बुद्धीचे, त्यांना एखाद्या का व्यावसायिक कथाकाराप्रमाणे ते आम्हाला गोष्टी सांगायचे, दोन दोन तास खेळून ठेवायचे. आम्हाला पोहायला सुद्धा त्यांनी शिकवलं. असे आमचे नाना सुद्धा यांनी सुद्धा खूप कष्ट केले, समाज आमच्या घरासाठी असतील, आमच्या कुटुंबासाठी असतील, खूप कष्ट घेतले. तेही सात वर्षापूर्वी आमच्यातून निघून गेलेले आहेत. आणि दादा सुद्धा गत दहा दिवसापूर्वी जगाचा निरोप घेऊन अनंतात विलीन झाले. दादांच्या बाबतीत खूप काही सांगितलं गेलं, परंतु आमच्या कुटुंबासाठी खरोखर ते आधारवड होते. आणि गावातील ज्या सर्व संस्था ज्या आहेत त्या संस्थांमध्ये सुद्धा त्यांनी खूप प्रामाणिकपणे काम केलं, कारण त्यांचा प्रामाणिकपणा म्हणजे आपणा सर्वांचा आधारस्तंभ, मार्गदर्शक, सहकार संत, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात उर्फ दादा यांचा विश्वास कमावणं ही सोपी गोष्ट नव्हती, परंतु तो विश्वास आमच्या दादांनी कमवला. आणि त्यानंतर आपल्या आपणा सर्वांचे मार्गदर्शक राज्याचे माजी महसूल मंत्री नंतर बाळासाहेब थोरात साहेब यांनी सुद्धा खूप विश्वास टाकला आणि गावातील सर्व संस्थांवरती त्यांना काम करण्याची संधी दिली आणि त्यांनी त्या संधीचं सोनं केलं असं म्हटलं तर वावगं होणार नाही. कारण ज्या ज्या संस्थांवरती सरपंच म्हणून काम केलं, त्यानंतर जोरवेद कार्यकारी सोसायटीमध्ये दहा वर्ष संचालक म्हणून काम केलं, त्याचबरोबर अमृतवाहिनी दूध व्यावसायिक संस्थेमध्ये सुद्धा त्यांनी काम केलं. आणि आता बारा वर्षापासून आदरणीय साहेबांनी त्यांच्यावरती अमृत नागरिक पतसंस्थेच्या चेअरमन पदाची जबाबदारी दिली. सर्व या ज्या चार संस्थांवरती अतिशय प्रामाणिकपणे सेवा देऊन त्यांनी लोकांची सेवा केलेली आहे. आमच्या कुटुंबाला सुद्धा एक मोठा आधार दिलेला आहे. आणि या चारही संस्थांवरती काम करणारं हे जोरव्यातलं एकमेव व्यक्तिमत्व होतं असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. असे आमचे दादा हे आपल्या आपल्या सर्वातून निघून गेलेले आहेत. मी त्यांच्याबद्दल कृतज्ञ कृतज्ञता व्यक्त करतो आणि त्यांना आदरांजली व्यक्त करतो.
परंतु हे सगळे माडीवरील बंधू सगळे अत्यंत हुशार, विशेषतः गणित हा विषय त्यांचा सगळ्यांचाच खूप चांगला. आणि ते जसे शिकत गेले कोणी प्राध्यापक झाले, परंतु शिवाजी मात्र घरी राहिला, घरी काम करत राहिला, कुटुंबाला साथ देत राहिला, भावांना मोठं करीत राहिला, त्यांना ताकद देत राहिला. आणि हे सगळं करत करत असतानाच तो गावाच्या समाज जीवनामध्ये आला. खरं म्हणजे जात्याच हुशार असल्यामुळं आपापच कोणतं काम सांगायचा हक्काचा माणूस म्हणजे शिवाजी असं होऊन गेलं. कोणतंही काम सांगावं शिवाजीला, कोणता प्रश्न सांगावा शिवाजीला, ती सोडण्याची क्षमता असणारं अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व. जे जे प्रश्न आले, माझ्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये सुद्धा हिरिरीनं पुढं असणारा आणि कधी कधी गावांना सांभाळणारा, निवडणुकीच्या दिवशी दुसऱ्या गावांना जाऊन ते गाव सांभाळणारा विधानसभेच्या निवडणुकांमध्ये म्हणजे शिवाजी. अनेक जण जात होते, त्यामध्ये त्याचा सुद्धा काही गावांमध्ये जबाबदारी असायची आणि अत्यंत नीटकी पार पाडायचा. कुठं काय घडलं, खट्ट वाजलं तर कळणारा म्हणजे शिवाजी. मूर्ती छोटी होती, वजन कमी होतं आणि मी कायम गमतीनं आमचं चेष्टा चेष्टा माझी चेष्टा करणारा गावामध्ये तरी एकच म्हणजे शिवाजी. मी काही बोललो का तो चेष्टानं तरी बोलायचा आणि तो रागून तरी काहीतरी मला बोलायचा, कारण तो हक्क त्यांनी प्राप्त करून घेतलेला होता. ज्या ज्या जबाबदाऱ्या गावा गाव म्हटलं का गाव सांभाळणं येतं, गावाच्या अडचणी असतात, संस्था आहे, संस्थांच्या निवडणूक आहे, लोक आहे, लोकांचे प्रश्न आहेत. दूध सोसायटी असली तर दुधाचे प्रश्न असतात, अनेक गोष्टी असतात. सोसायटी असली तर कर्जाचे प्रश्न असतात, त्याच्यात प्रश्न असतात. बस संस्था म्हणली तर कर्जाचे प्रश्न असतात, वसुलीचे प्रश्न असतात. काही ना काही ऍक्टिव्हिटी सतत चालत असायच्या. तिथून दादांपासून भाऊसाहेबांपासून त्याचा सहभाग कायम राहिला. परंतु अलीकडच्या वीस पंचवीस वर्षाच्या कालखंडामध्ये शिवाजी मात्र आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं एक महत्वाचं केंद्र जोरव्याचं बनून गेलं होतं. कार्यकर्त्यांना सांभाळणार, रागवणार, हक्कानं रागवणार आणि प्रेम करणार.
त्याच्या त्या मूर्तीमुळे मी म्हणायचो, बा शिवाजी अजून तुला का हायस्कूलला पाठवलं तरी चालू शकतं, गमतीनं म्हणत असायचो. हे आमचा कायमचा विनोदाचा तो भाग असायचा. ज्या संस्थेची जबाबदारी टाकली तिथं व्यवस्थित पद्धतीनं पार पाडण्याची पद्धतच त्यांची होती. संचालक असताना सोसायटीचा असेल, एकदम व्यवस्थित पद्धतीनं सोसायटी चालेल याची काळजी तो घेणार. चेअरमन कुणी झालं तरी त्याच्यामध्ये त्याचा सहभाग काळजीपूर्वक असायचा. दूध सोसायटीवर सुद्धा लक्ष असायचं. कधी कधी निर्णय द्यायची वेळ आली तर ती देण्याची क्षमता त्याची राहायची. आणि जो कोणी व्यवस्थित असेल माणूस, चुकत नसेल, त्याची काळजी घ्यायची. पतसंस्था तर जबाबदारीच त्याच्यावर टाकली नंतर आम्ही, कारण पतसंस्था ही पैशाचा विषय असणारा, आर्थिक विषय असणारा खूप नाजूक संस्था म्हणजे पतसंस्था. तिथं पैशाचं इकडं तिकडं होणं, चुकीचं वाटप होणं हे सगळ्या सगळ्या संस्थेला बुडवीत असतं, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून जबाबदारी बारा वर्षापासून पतसंस्थेला जबाबदारी टाकली आणि आम्ही निश्चित झालो होतो की आता काय काळजी करायचं काही कारण नाही. आता सुद्धा परवा मी भेटलेला विचारलं तर पतसंस्था काय चाललंय म्हणे, व्यवस्थित चाललंय काही. स्वतः वसुलीला बाहेर निघणारा चेअरमन, फिरणारा चेअरमन, पटवून देणारा चेअरमन, कठीण काळात उभा राहणारा, अडचणीच्या वेळेस उभा राहणारा चेअरमन, हे वैशिष्ट्य त्याचं होतं. आणि त्या हक्क एक असायचा बोलण्याचा, याच्यामध्ये हक्क असायचा, ते फेडावं लागेल अमुक तमुक, आणि त्याच्यातून तो यशस्वी रीतीनं तेच करायचं. गणित आणि हे सगळे विषय चांगले असल्यामुळं मोजणी हा विषय सुद्धा त्याच्याकडे होता. कोणाच्या जमिनी मोजायच्या असल्या का शिवाजी असायचा, ते बरोबर ते खातेफोड आपल्या अनेक झालेल्या, छोट्या छोट्या वाटण्या झालेल्या सगळ्या त्या मोजायच्या. कधी कधी पुढचा माणूस त्यांच्या त्याच्यावर रागवायचा, तरी त्याला शांततेनं उत्तर द्यायचं. त्याला शिवाजीला सुद्धा अधिकार होता दुसऱ्याला रागवायचा, तो लोकांनी दिला होता. असं काही नाही का तो दबून जायचं असायचं, तो सुद्धा रागवायचा. ती रागवण्याची एक पद्धत होती. म्हणजे गाव चालवण्याच्या मध्ये इतका मोठं काम त्याचं होतं. आणि त्याच्या खिशामध्ये मोठी डायरी असायची, आणि त्या डायरीत मी म्हणायचो अख्खा गावाचा रेकॉर्ड या खिशात आहे म्हणायचं, जमीन मोजणीच. असा माणूस होणं सोपं आहे का? व्हायचं तरी ठरवलं तरी होता येईल का? आणि म्हणून हे शिवाजीचं जाणं एक पोकळी, खूप मोठी पोकळी जोर्वे गावाला आहे, आपल्या पंचक्रोशीतील गावांना सुद्धा आहे की असा माणूस होणं नाही, असा सांभाळणारा माणूस होणं नाही. आणि ही पोकळी भरून कशी काढायची ही खरी खरं पुढं असतं की ज्यावेळेस असं व्यक्तिमत्व होतं ते आपल्यातून निघून जातं, त्यावेळेस ती पोकळी भरून कशी काढायची ही जबाबदारी सगळ्यात मोठी असते, असं माझं मत. कारण शिवाजी फार लवकर गेला. मागच्याच आठवड्यामध्ये दहा दिवसा म्हणजे जाण्याच्या अगोदरच चार पाच दिवस अगोदर आम्ही एकत्र बसलो होतो.